नमस्कार मित्रांनो, आज आपण एका महान संतांच्या दिव्य जीवनाची आणि त्यांच्या अनंत कृपेची कहाणी ऐकणार आहोत. महाराष्ट्राच्या असंख्य भक्तांच्या जीवनात बदल घडवून आणणारे श्री स्वामी समर्थ. अक्कलकोटच्या या परमपूज्य संतांचा इतिहास, त्यांची शिकवण, चमत्कार आणि भक्तांवरचा त्यांचा अमूल्य आशीर्वाद यांबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. श्री स्वामी समर्थांची कहाणी तुमच्या हृदयाला स्पर्श करेल आणि तुम्हाला आध्यात्मिक प्रेरणा देईल. चला तर मग सुरू करूया श्री स्वामी समर्थांच्या जीवनाचे हे अद्भुत प्रवास कथन. स्वामी समर्थांचा जन्म व प्रारंभिक जीवन. स्वामी समर्थ हे महाराष्ट्रातील महान संतांपैकी एक होते. त्यांचा जन्म 18व्या शतकाच्या उत्तरार्धात एक मराठी ब्राह्मण कुटुंबात झाला. त्यांच्या बालपणीचा इतिहास किमान आंशिक गूढ असल्याने त्यांच्या जन्माविषयी अद्याप निश्चित माहिती नाही. असे मानले जाते की बालपणापासूनच स्वामी समर्थ यांनी वेगवेगळ्या ध्यान आणि साधनांचे पालन सुरू केले होते. त्यांच्या बालपणातच त्यांची अद्भुत शक्ती आणि ध्यान साधनेची गती पाहता लोकांना त्यांचे विशेषत्व समजले. महासिद्धांचे भ्रमण व तपश्चर्या. स्वामी समर्थांनी युवावस्थेतून भारतभर भ्रमण केले. ते कधी कैलास, कधी काशी, तर कधी दक्षिण भारतात. यामध्ये त्यांनी अनेक महान संत आणि गुरूंच्या सहवासात ज्ञान प्राप्त केले. त्यांच्या जीवनात ते हिमालयात तपश्चर्या करत असताना संपूर्ण तपस्या 12 वर्षे चालली आणि त्यांनी योगाची उच्चतम स्थिती प्राप्त केली. त्यांच्या एका गोष्टीचा उल्लेख केला जातो. एकदा स्वामींनी नदीकाठी ध्यान करत असताना लोकांना त्यांच्यातील शक्तीची अनुभूती आली. एकदा नदीच्या पाण्याने त्यांना घेऊन जाण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांच्या आध्यात्मिक शक्तींनी पाण्याला थांबवले. लोकांनी त्यांना महासिद्ध म्हणू लागले. अक्कलकोटची महान यात्रा. गेल्या काही वर्षांत भ्रमण करताना स्वामी समर्थांनी महाराष्ट्रातील अक्कलकोट येथे स्थायिक होण्याचा निर्णय घेतला. हे गाव त्यांचे अखेरचे निवासस्थान बनले. अक्कलकोटमध्ये त्यांनी अनेक भक्तांचे दुःख दूर केले, आजार बरे केले आणि त्यांच्या आशीर्वादाने अनेक चमत्कार घडले. स्वामी समर्थ हे सहसा तिथेच एक वृक्षाच्या खाली बसून भक्तांना भेटायचे. अक्कलकोटमध्ये त्यांनी भक्तांना धार्मिक शिक्षण दिले, ध्यान साधना शिकवली आणि त्यांना परमार्थाच्या मार्गावर चालण्याचे मार्गदर्शन केले. स्वामींच्या प्रभावामुळे अक्कलकोट एक पवित्र क्षेत्र बनले, जिथे भक्तांच्या हृदयात स्वामी समर्थांचे स्थान स्थिर झाले. स्वामी समर्थांची शिकवण. स्वामी समर्थ हे जीवनाच्या प्रत्येक घटकात साधेपणा आणि प्रेमाचे प्रतीक होते. त्यांची शिकवण मुख्यतः भक्ती, साधना आणि सेवा यांवर आधारित होती. ते सांगायचे, भक्ताने देवाच्या चरणी समर्पण केले पाहिजे. भक्तांनी निरंतर नामस्मरण करत राहावे आणि देवाच्या प्रेमात मग्न राहावे, हीच त्यांची महत्त्वाची शिकवण होती. त्यांची जीवनातील एक घटना विशेष प्रसिद्ध आहे. एकदा एक भक्त आर्थिक संकटात असताना स्वामींनी त्याला पाणी भरलेले पाण्याचे कलश दिले आणि तो भक्त ते कलश घेऊन घरी जात असताना ते सोने झाले. यावरून त्यांची भक्तांवरची कृपा किती प्रचंड होती हे लक्षात येते.
समाधी आणि त्यांचे दैवी अस्तित्व. स्वामी समर्थांनी 1898 मध्ये अक्कलकोट येथे समाधी घेतली. त्यांच्या समाधीनंतर देखील त्यांचे अस्तित्व आणि कृपा अनुभवली जाते. आजही लाखो भक्त श्री स्वामी समर्थांना पवित्र मानून अक्कलकोटला जातात, त्यांच्या चरणी मनःपूर्वक प्रार्थना करतात आणि त्यांच्या उपदेशांच्या आचरणात उतरवण्याचा प्रयत्न करतात. श्री स्वामी समर्थांची सेवा आणि मंत्र. श्री स्वामी समर्थांचे मुख्य मंत्र म्हणजे श्री स्वामी समर्थाय नमः आणि दिगंबर दिगंबर श्रीपाद वल्लभ दिगंबर. याचा अर्थ भक्तांना सतत स्वामींच्या चरणी लीन राहण्याचा आदर्श शिकवतो. भक्तांना स्वामींच्या कृपेने मार्गदर्शन मिळते आणि त्यांचे आशीर्वाद अनुभवता येतात. स्वामी समर्थांचा महाराष्ट्रावर परिणाम. स्वामी समर्थांनी महाराष्ट्राच्या संस्कृतीत गोडवा आणला आणि आध्यात्मिकता रुजवली. आजही त्यांच्या शिकवणीने अनेक भक्तांना नवसंजीवनी मिळते. त्यांनी अनेक भक्तांना मार्गदर्शन केले आणि त्यांच्या शिकवणीने भक्तांचे जीवन बदलले. श्रद्धा आणि कृपायात्रा. स्वामी समर्थांच्या जीवनातून आपल्याला एक गोष्ट शिकायला मिळते, श्रद्धा आणि विश्वास. त्यांच्या शिकवणीतून आपण प्रेरणा घेऊ शकतो. त्यांचे जीवनचरण, त्यांची शिकवण आणि त्यांच्या कृपेची महान अनुभूती हीच आपल्या जीवनाचा आधार बनावी. तर मित्रांनो, ही होती अक्कलकोटाच्या महान संत श्री स्वामी समर्थांची कथा. एक आध्यात्मिकतेचा सागर, एक श्रद्धेचा मार्ग आणि एक अशा संताचा जीवन प्रवास ज्याने आपल्या भक्तांच्या जीवनात प्रकाश पसरवला. त्यांच्या शिकवणीतून आपल्याला परमार्थाचा आणि भक्तियोगाचा मार्ग सापडतो. त्यांच्या कृपेने आणि आशीर्वादाने भक्तांचे जीवन आनंदाने आणि समाधानाने भरलेले आहे. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कृपया या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच भक्तिपूर्ण कथांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनातही प्रकाश येवो हेच माझे आशीर्वाद. धन्यवाद आणि पुन्हा भेटू या एका नवीन आध्यात्मिक कथेसह. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
देवराज सेव्यमान पावनाङ्घ्रिपङ्कजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरम्. नारदादि.